आता ना असं म्हटलं जातं की दूध हे विषारी होत चाललंय, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि PCOD PCOS मध्ये जर हमखास असं डिटेक्ट झालं तर डॉक्टर्स सांगतात की दूध किंवा डेअरी प्रोडक्ट्स हे खाणं आणि पिणं बंद करायचं आहे. तर मग त्याबद्दल काय सांगाल?
जसं मी सांगितलं की हे प्रोटीन आहे. दूध म्हणजे आपण काय म्हणतो की एका प्रकारचं प्रोटीन आहे. जर ते चांगलं नसेल तर ते तुम्हाला कुठलीही गोष्ट ती त्रास देणार आहे. पण योग्य प्रमाणात प्यायल्यामुळे त्याने कुठलीही हार्म होणार नाही आहे. पण ओव्हरडोस झाला तर कुठलीही गोष्ट आपल्याला म्हणतो की दूध पण खूप वेळा 3 वेळा दिवसातून प्यायलं जातं तर त्यानेही त्रास होणार आहे. सो एक ग्लास मिल्कने तसा काही त्रास होणार नाही आहे. फक्त त्यांनी बघणं काय म्हणजे प्रोसेस्ड असेल, चीज आहे, हे सगळं प्रोसेस्ड आहे, सो त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पण येतात, ह्या गोष्टी पण इन्क्लुडेड असतात आणि त्यानेही तो त्रास होऊ शकतो की not necessary फक्त चीजमुळे होणार आहे. सो त्याच्या पॅकेट पाठी जे काही कंटेंट्स आहेत ते बघणं गरजेचं आहे. तर दूध हे पूर्वीच्या काळी पॅक पिशव्यांमध्ये यायचं नाही, तेव्हा ते काचेच्या बाटलीत यायचं किंवा आपण म्हणतो की त्याचं गोठ्यामधून डायरेक्ट यायचं. तर ते प्रोसेस ही हळूहळू बदलली, पण त्यामुळे अगदी वाईट आहे असं नाही, त्याचं सेवन त्या करू शकतात, फक्त योग्य मात्रेत करावं.